नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस तर याच्या निकालाबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. झेडपी मार्फत पेसा अंतर्गत पदाची परीक्षा पण झालेली आहे आणि यामध्ये आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पन्नास टक्के, आरोग्य सेविका या पदासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण व्हायला सुरुवात झालेली आहे. तर दिलेल्या वेबसाईटवर जाऊन आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केव्हा होणार आहे हे तुम्हाला चेक करणे गरजेचं राहणार आहे. संबंधित वेबसाईटवर तुम्हाला भेट देणे गरजेचं राहणार आहे. मित्रांनो, यामध्ये जे पेसा अंतर्गत एक्झाम झालेले होते तर त्यामध्ये फक्त ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर व्हायचा होता. आता ग्रामसेवक पदाचा निकाल लागण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत की कोणत्या झेडपी मार्फत आपला निकाल जाहीर केलेला आहे आणि कशा प्रकारे हा निकाल लावण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, रिक्रुटमेंट ऑफ ग्रामसेवक झेडपी नांदेड. तर बघा, झेडपी नांदेड मार्फत आपला हा निकाल जाहीर केलेला आहे. तर टोटल तीन हजार दोनशे बावीस विद्यार्थी अपेअर झालेले होते आणि त्यापैकी एक हजार एकशे सत्तावीस विद्यार्थी हे क्वालिफाय करण्यात आलेले आहे, म्हणजे मेरिट लिस्टमध्ये आलेले आहे. लक्षात ठेवायचं मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स आहे त्यांचंच नाव तुम्हाला या लिस्टमध्ये पाहायला मिळणार आहे. जर तुमचं नाव या लिस्टमध्ये नसेल तर समजून जायचं की तुम्हाला नव्वदपेक्षा कमी मार्क्स मिळालेले आहे. तर या ठिकाणी बघा, दोनशे मार्क्सचा तुमचा पेपर होता आणि यामध्ये मराठी तीस मार्क्स, इंग्लिश तीस मार्क्स, जी के तीस, रिजनिंग अँड न्यूमरिकल ॲबिलिटी तीस आणि टेक्निकल ऐंशी अशा प्रकारचा तुमचा पेपर होता. बघा या ठिकाणी कशा प्रकारचे मार्क्स मिळालेले आहेत. तर तर या ठिकाणी हायेस्ट मार्क्स जे आहे दोनशेपैकी ते एकशे चौऱ्याऐंशी आहे या विद्यार्थ्याला. या मित्रांनो, दोनशे मार्क्सचा तुमचा पेपर होता आणि या ठिकाणी तुम्हाला मराठीमध्ये किती मार्क्स मिळालेले आहे तीसपैकी, इंग्लिशमध्ये किती मार्क्स मिळालेले आहे, जी केमध्ये, रिजनिंगमध्ये आणि टेक्निकल नॉलेजमध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचं. आणि बरेच विद्यार्थी हे जे मार्क्स दाखवलेले आहे यांनाच आपले एक्झामचे मार्क्स समजतात. तर मित्रांनो, हे तुमचे एक्झामचे मार्क्स नाही आहे, हे तुमच्या क्वालिफिकेशनचे मार्क्स आहे. तर याला आपले मार्क्स समजायचे नाही. तुम्ही जे ग्रामसेवकचा पेपर दिलेला आहे त्याचे मार्क्स या ठिकाणी जाहीर झालेले आहे. तर बघा, टोटल अकराशे सत्तावीस विद्यार्थी या ठिकाणी मेरिट लिस्टमध्ये आलेले आहे, ज्यांना नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहे. तर लक्षात ठेवायचं, नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स असेल तरच तुमचं नाव या लिस्टमध्ये येणार आहे, नाहीतर नाही येणार आहे. ठीक आहे, नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स असेल तरच तुमचं नाव लिस्टमध्ये येईल. तर सध्या फक्त नांदेडमार्फत आपला निकाल हा जाहीर केलेला आहे. तर उद्यापर्यंत काही जिल्ह्यांचे निकाल आपल्यापर्यंत येऊन जाईल. ठीक आहे, त्याबाबतचे निकाल आले की त्याबाबतचे संपूर्ण पी डी एफ जे आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केला जाईल. त्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन करायचं. निकाल लागल्याबरोबर निकालाची पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामवर उपलब्ध होऊन जाईल. तर टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. सध्या नांदेड झेडपी मार्फत आपला हा निकाल जाहीर केलेला आहे. इतर झेडपी मार्फत जो निकाल आहे आज सायंकाळपर्यंत किंवा उद्या सायंकाळपर्यंत हा जाहीर केला जाणार आहे आणि संपूर्ण निकालाची पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर पण मिळून जाईल. तर टेलिग्राम चॅनल प्रत्येकाने जॉईन करायचं. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.